नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर सकाळचे वाजले आहे 7:30 आणि बघा इकडचं मस्त वातावरण आहे, छान असं फिरायला आलेलो होतो आम्ही इकडे बघा. आणि इकडे या गाड्या लावलेल्या आहेत ना, हे मुंबई पुण्यावरून लोक येतात इकडे फिरायला. आणि कळसुबाईचं शिखर आहे ना इकडे, त्याच्यामुळं खूप लोक फिरायला येतात इकडे मस्तपैकी. आणि गाड्या वगैरे बघा किती लावलेल्या आहेत बघा. इकडे तुम्हाला दाखवते, हे बघा इकडं वरती पण अशा गाड्या लावलेल्या आहेत किती भरपूर अशा. आणि बघा किती लोक फिरायला येतात इकडे, गाड्या करू करू येतात. आणि खूप छान वातावरण आहे, डोंगर वगैरे, कळसुबाईचं शिखर. काय रे, पण आम्ही तिकडे जातो का नाही जातो आता ते नाही सांगतायत, पण आता सध्या तर आम्ही इथं आहेत, राहिलो होतो मुक्कामाला इथं. आणि इकडं हरभरा, तर इकडं हरभरा लावला आहे शेतामध्ये, कांदे लावलेले आहेत. <clears throat> भुईमुग नाही आहे, हरभरा, गहू आणि कांदे लावलेले आहेत इकडे. छान असं वातावरण आहे. आणि इकडं असे मोठे मोठे डोंगर आहेत. सकाळचं वातावरण बघा मस्तपैकी. दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने बघा. छोटी छोटी शेती इकडं, कांदे लावलेत, भुईमुगच म्हणते, हरभरा, गहू, हे कांद्याची शेती आहे. आणि हे डोंगर असे मोठे मोठे, इकडं असं धुकं पडलेलं आहे असं डोंगरावर. आणि हे उंच दिसतं इकडं, इकडं कळसुबाई शिखर आहे. जातात पर्यटक लोक येतात किती फिरायला इकडं. आता सकाळी सकाळी एवढे लोक असे चालत गेले इथून, बघितले आम्ही. तर आमचं जाणं होतं की नाही तिकडं काय माहिती नाही आता. हे बघा, आणि एवढ्या इकडं गाड्या लावलेल्या आहेत, हे बघा एवढे लोक फिरायला येतात. आणि तिकडं पण खूप भरपूर अशा गाड्या लावलेल्या आहेत अशा लांब लांब. छान वातावरण आहे मस्त. किती मोठे मोठे डोंगर आहेत बघा, लांब दिसतात तुम्हाला असे. हे बघा. आणि ह्या आमची बहीण चालली पाण्याला हापशावर, इथं बोरिंगवर
लटक मटक लटक मटक.
चालली पाणी आणायला. आणि मी आणलं पाणी 4-5 हांडे, तर ती बोलली मी आणते एक हांडा, म्हणलं ठीक आहे. आणि आवरायचं आहे आम्हाला पटापटा आता, चहा वगैरे पिणार आणि निघणार.
पप्पाकडे जा,
आणि इकडे बघा गाड्या कशा लावल्यात, किती लोक येतात फिरायला.
जा लवकर पप्पाकडे जा, जा लवकर.
हे आंब्याचं झाड वगैरे, आम्ही इथं राहिलोत, आपले पाहुण्यांचंच घर आहे. मस्त वातावरण आहे
चिकू तिकडे चिकू आलाय, जा घरी, घरी जा.
सकाळ सकाळचं.
जा घरी.
जा आणि खांडा भरून पटकन.
हे चिखल येईल सगळा, चिखलात माखन असे.
मग कशाला आलाय तो? तो काय घरी जाणार आहे का आता? जा रप रप हापस पटकन.
नाही, पण तो भरला तर परत पुसा, त्याला हे करावं लागेल.
कसं सकाळचं वातावरण खूप छान आहे मस्तपैकी. आता आवरतो पटकन आम्ही. आणि उंच असे डोंगर दिसतात, हे बघा किती उंच उंच डोंगर आहेत इकडे. मस्त मस्त वातावरण आहे. डोंगर झाडी खूप छान आहे. हे सूर्य काय उगवला नाही. चारी बाजूने डोंगर आहे आणि डोंगराच्या मध्ये एक गाव आहे बारी म्हणून. खूप छान आहे, मस्त आहे. पहिल्यांदा आलो आहे आम्ही इकडं, तर म्हटलं चला 2 दिवसाची सुट्टी काढून चला फिरायला मस्तपैकी. तर आता आवरून कुठं कुठं जातो आहे ते आम्ही नक्कीच व्हिडिओमध्ये म्हणजे दाखवणारच आहोत तुम्हाला. काय गं चल,
भरला हंडा. नाही, तो चिखलात जाईल सगळा.
त्याला कशाला आणलं इकडं मग तू? आवरतात मस्तपैकी, चहा नाश्ता करतो आणि निघतो आता. खूप छान वाटतं इथं, इथं निघूच वाटत नाही. मस्तपैकी वातावरण आहे छान असं. तर चला मग आवरतात आता. सूर्य उगवला नाही काय नाही, चारही बाजूने असे डोंगर आहेत मस्तपैकी आणि डोंगराच्या मध्ये गाव आहे एकदम. तर चला ठेवते मग, बोलते आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आवरतो आता पटापटा. हे बघा असं वातावरण आहे सगळं आणि खूप लोक फिरायला येतात इकडं मस्त एन्जॉय करायला. तर म्हटलं चला आपण पण कधी गेलो नाही, चला जाऊन येऊ कधी जाय हायवे आपल्याला 2 सुट्ट्या काढल्यात तर म्हटलं चला मग जाऊ. तर चला ठेवते, बाय.